वंचित बहुजन युवा आघाडीच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी माननीय श्री राहुलजी पटेकर यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धम्मपाल भाऊ वावळे, सामाजिक कार्यकर्ते, नाशिक. आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वसमत येथे वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर गोशाळेच्या बाजूला वसमत नांदेड रोड येथे श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व वारकरी संस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, संगीत तुलसी रामकथा, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्याची सुरुवात काल दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली. त्यावेळी उपस्थित सर्व गुणीजन मंडळी तथा महाराज मंडळी तथा तालुक्यातील सर्व श्रोते मंडळी यांच्या समवेत टाळ मृदुंगाच्या गजरात रामकथेचे प्रवक्ते श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य टेक श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य नामदेव महाराज लबडे पंढरपूरकर यांचे स्वागत करून तसेच मिरवणूक काढून रामकथेला सुरुवात करण्यात आली. श्री समामदवादी टेक श्री समामदवासी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिभक्त परायण मृदुंगाचार्य धीरज महाराज जाधव हयातनगरकर यांच्या नेतृत्वात सप्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.